शूटिंग घेतो हो.
तर खाली ड- डबर भरून घेतलंय बरं का, हे फुटणार नाही आता. खाली डबर घेतलंय लेवल. खालनं लक्ष दे तुमचं.
आणि माझ्याकडे दोन आहेत भाळ.
तीनशे फूट डबर बंकर झाले आणि हे फुटणार नाही आता. पुढच्या बाजून दगड भरून हे केलंय आणि साईडनं सांडवा काढलाय त्या बाजून, तिथं सुद्धा डबर टाकलेलं नाही. तिथं अं, चांगलं डबरनं पॅक केलं.
आणि पुढची सगळी माती भरून घेतली.
खाली सगळं डबर असल्यामुळं
बॅनर आणला नाही का?
हा
बॅनर विसरला गेला.
बॅनर पॅक तिथं लावलं.
हे आणा का बॅनर?
बॅनर पाहिजे होता.
चला या मुलीनं, या इथं मध्ये उभं राहा प्रत्येक.
नाही.
मग त्याचा एंड सुद्धा पॉझिटिव्ह होतो. याचं उदाहरण म्हणजे हा आपला एन एस एसचा कॅम्प. याची सुरुवात महाडिक सर आणि मी पहिल्यांदा आपले मुख्याध्यापक फुले सरांकडे गेलो. याविषयीचा आपल्याला यावर्षी कॅम्प घ्यावायचा, कुठं घ्यायचा काय, अगदी आनंदाने, जसं या गावाचं नाव आनंदनगर आहे त्याची सुरुवात आनंदाने आपल्या फुले सरांनीच केली. ठीक आहे, म्हणजे आपल्याला ते गाव चांगलं आहे आणि एका सेकंदाचाही विलंब न लावता आनंदनगरची निवड केली. जशी त्यांनी आनंदाने त्याची सुरुवात करून दिली, अगदी त्याचप्रमाणे आम्ही नंतर हा विषय सय्यद सरांकडेही बोललो, जे आपले उपप्राचार्य आहेत. ते म्हणले तुम्ही त्या विभागातले जेवढे सगळे आहेत तेवढे तुमचं तुम्ही ते एन एस एचं काम बघा, माझे मी इथं शाळेचे काय असेल ते ऍडजस्टमेंट बघतो. म्हणजे त्यांचा सुद्धा त्यात सकारात्मकच सुरुवात होती.
यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे स या गावचे विद्यमान सरपंच राजे राजेंद्र धोंडे सर यांच्या हस्ते संपन्न होत आहे. त्याचबरोबर आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याही प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे.
राष्ट्रीय सेवा योजना शिबिरांतर्गत विद्यार्थ्यांच्या मध्ये श्रमप्रतिष्ठा, एकात्मता, सामाजिक बांधिलकी या गुणांची रुजवणूक करणं आपल्याला गरजेचं असतं आणि ते करत असताना गरज असते ते खंबीर मार्गदर्शकाची आणि तेच मार्गदर्शन करणारे आपल्या महाविद्यालय.
आहे don't me but you, आम्ही तुम्ही नाही तर आम्ही, आपण सर्वजणच मिळून ना स्वच्छता राखली पाहिजे. सर्वप्रथम या गावामध्ये आल्यानंतर आम्ही हा शाळेचा परिसर स्वच्छ केला, नंतर मशानभूमी असेल, नंतर खंडोबा मंदिर असेल, लक्ष्मी मंदिर असेल, तसेच आम्ही वनराई बंधारा सुद्धा बांधलेला आहे. खरंच या ठिकाणी आल्यानंतर ना खरंच खूप भारी वाटलं आणि मला असं वाटतं की या गावातील सर्व लोक आनंदात असतील, कदाचित म्हणूनच या गावाचं नाव आनंद आनंदीनगर पडलं असेल असं मला वाटतं. तसेच या गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, डेप्युटी सर असतील, तसेच हे सर्व गावकरी असतील, यांनी सर्वांनी आम्हाला ना जेवणाची व्यवस्था खरंच खूप उत्तम अशी केली. नाश्ता असेल सकाळचा, खरंच खूप चांगल्या पद्धतीचा नाश्ता आणि चांगल्या पद्धतीचं जेवण आम्हाला उपलब्ध करून दिलं. आणि सकाळी आमच्यासाठी ना नाश्त्यासाठी त्यांनी उपमा बनवला होता, चहा पण.
संस्कार शिबिराच्या सांगता समारंभाचे अध्यक्ष, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीयुत अमोल फुले सर, आमच्या आनंदनगर गावचे प्रथम नागरिक श्रीयुत राजेंद्र लोंढे सर, उच्च माध्यमिक विभागाचे प्रमुख सय्यद सर, व्यवसाय विभागाचे प्रमुख डी पी शिंदे सर, या राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी आमचे मित्र प्राध्यापक तानाजी महाडिक सर, जाधव सर, आमचे सर्व सहकारी, सर्व विद्यार्थ्यांना अगोदर मी सांगू इच्छितो की मी एक शिक्षक म्हणून नाही तर या गावचा ग्रामस्थ म्हणून मी अगोदर तुमच्या समोर आज बोलतोय. सर, मी काल आपल्या शिबिराचं उद्घाटन झाल्यापासून विद्यार्थ्यांचं मी मनापासून असं लक्ष देऊन विद्यार्थ्यांचं वर्तणुकीचा ध्यास घेत होतो. हे घेत असताना असं लक्षात आलं की अगं आम्ही ग्राम आनंदनगर ग्रामपंचायतच्या माध्यमातून प्रामुख्यानं तीन गोष्टीला जास्त आम्ही प्राधान्य देतो. यामध्ये पहिली गोष्ट असेल ती शिक्षण, म्हणजे प्राथमिक शिक्षणाचा दर्जा गावामध्ये अगोदर जास्त उंच गेला पाहिजे, प्राथमिक शिक्षण गुणवत्तेचं मिळालं पाहिजे. यासाठी ग्रामपंचायत पहिल्यापासूनच आम्ही या प्राथमिक शिक्षणा शिक्षणावरती काम करतोय. दुसरं प्राधान्य आम्ही गावासाठी गावामध्ये ग्राम ग्रामस्थांचं आरोग्य चांगलं राहण्याकरता गावामध्ये प्रत्येक घरी शौचालयाची सुविधा केलेली आहे. गावामध्ये स्वच्छ आणि सुंदर पाणी पिण्यासाठी या गावामध्ये तीन वॉटर फिल्टर बसवलेले आहेत. या गावठाणामध्ये एक आहे बेलेवस्ती प्राथमिक शाळेपाशी एक बसवलेला आहे आणि वरती माळवाडी भाग आहे त्या ठिकाणी एक बसवलेला आहे. हे बसवत असतानाच आरोग्याची काळजी आम्ही घेतो आणि या आरोग्याच्या काळजीबरोबर योगदान आम्ही गाव गावच्या स्वच्छतेसाठी देतो. मग सर्वप्रथम जाधव सर म्हणले तुमच्या आनंदनगर गावचं निवड या शिबिरासाठी मुख्याध्यापकांनी केलेले आहे. हे कळाल्यानंतर शिबिराचं उद्घाटन झाल्यानंतर काय काय स्वच्छ करायचं हे ठरवताना सुरुवातीला असं वाटायचं की मुलं आता स्मशानभूमीमध्ये कशी जातील, कशा पद्धतीनं तिथली स्वच्छता करतील, परंतु या मुलांनी कुठल्याही प्रकारची मनामध्ये भीती न बाळगता, कुठल्याही प्रकारचे काम करताना लाज न मनामध्ये न बाळगता एकदम दर्जेदार पद्धतीनं स्वच्छ स्मशानभूमीची सुद्धा स्वच्छता केलेली आहे. या ठिकाणी शिबिराच्या दिवशी आल्या आल्या पहिल्याच दिवशी या आनंदनगर प्राथमिक शाळेचा परिसर सर्व बाजूनी त्यांनी स्वच्छ केला. हे झाल्यानंतर आमच्या आनंदनगर ग्रामपंचायतचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीच्या परिसरातील स्वच्छता सुद्धा त्यांनी आता बावीस तारखेला आमच्या गावचे श्री खंडोबा मंदिराची यात्रा आहे, त्या मंदिराचा सुद्धा परिसर आम्हाला ग्रामपंचायतच्या माध्यमातूनच स्वच्छ करून घ्यायचा होता, परंतु ते सुद्धा काम आपल्या विद्यार्थ्यांनी केल्याबद्दल कुठल्याही प्रकारचं मनामध्ये त्यांनी काही हे न ठेवता एकदम उत्तम पद्धतीनं हा मंदिर परिसर सुद्धा स्वच्छ केला. आणि हे करत असताना गावातील पाणी पातळी वाढावी यासाठी एक वनराई बंधाऱ्याचं सुद्धा उत्तम प्रकारे नियोजन करून त्या ठिकाणी उत्तम प्रकारचा वनराई बंधारा बंधारा विद्यार्थ्यांमार्फत बांधला. हे शिबिर आनंदनगरमध्ये घेतल्यापासून आम्ही सरांना म्हणलं आम्ही काय असेल ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुम्हाला सर्व प्रकारचं सहकार्य करू, तर या सहकार्यामध्ये जर काय थोडीफार जरी उणीव राहिली असेल तरी आपण ते मान्य करून घ्यावं. आणि आमच्या गावामध्ये शिबिर भरवण्याकरता पुढाकार माननीय प्राचार्य साहेबांनी घेतला, त्याबद्दल आमच्या आनंदनगर ग्रामस्थांच्या वतीनं मी माननीय मुख्याध्यापक फुले सरांना विनंती करतो की.
शिबिर भरल्यामुळं मला पण माहीत झालं. सर, कालपासून खरं उत्कृष्ट असं विद्यार्थ्यांनी काम केलेलं आहे आणि आमच्या गावचं नाव आनंदनगर आहेच, पण त्याच्यामध्ये आणखी बऱ्याच विद्यार्थ्यांनी टाकली, त्याच्यामुळं आनंदनगर गाव अजून प्रफुल्लित दिसायला लागले. तेव्हा छोटीशी कविता कुणाच्या माहीत नाही, पण देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता घेणाऱ्याचे हातही घ्यावे. त्याचे हात म्हणजे त्याच्या हाताचा गुण घ्यावा असं असं आहे ते. तर असंच तुम्ही जे काही इथं काम केलं त्याची पावती तुम्ही मागे ठेवलेलीच आहे. गावातील चार लोकांनी बघितलं असेल, महिलांनी बघितलं असेल, मुलांनी बघितलं असेल, काहीतरी त्याच्या मनामध्ये भावना निर्माण झाली असेल की आपण मी ते काम करावं. हा.
केंद्र प्रमुख सन्माननीय कोले सर, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य सय्यद सर, व्यवसाय विभाग प्रमुख शिंदे सर, शिक्षक प्रतिनिधी जाधव सर, तसेच माझे सर्व उपस्थित या ठिकाणी सहकारी आणि त्याचबरोबर एन एस एस विभागाचे प्रमुख महाडिक सर, उपप्रमुख बांगे सर, त्याचबरोबर माझ्या सहकारी शिक्षिका Nimbalkar madam, Dasare madam, Shivalkar madam आणि उपस्थित एन एस एसचे सर्व शिलेदार. एक आठ दिवसामध्ये सर्व याचं नियोजन झालं आणि काल आपण या ठिकाणी आगमन केलं आनंदनगरामध्ये आणि आगमन केल्यानंतर तुम्ही सांगितलं की पहिल्यांदा आम्ही या शाळेचा परिसर स्वच्छ केला. ते आले आलेच मला या ठिकाणी दिसून आले की शाळेचा परिसर अतिशय चांगल्या प्रकारचा तुम्ही स्वच्छ केला. प्रकारचा आनंद आहे की दोन दिवसामध्ये आम्ही इथे काहीतरी श्रमदान करून या गावचं एक चांगल्या प्रकारची सेवा केलेली आहे आणि आनंदनगराप्रमाणेच गावामध्ये तुम्ही आनंद निर्माण केलेला आहे. हे तुमच्या चेहऱ्याच्या चेहऱ्यावर दिसते, आनंदावरून दिसते. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण होणार व्हावा, तुम्ही केलेलं श्रमदान जे आहे या श्रमदानाचं तुम्हाला योग्य त्याचं फळ मिळावं यासाठी आनंदनगरामधल्या गावातल्या या आपल्या सर्व शिक्षक मित्रांनी तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं भोजन या ठिकाणी दिलेलं आहे. काल तिखटाचं भोजन होतं, आज गोडाचं झालं असेल, <laughs> ग्रामीण भाषेमध्ये हेच म्हणतात. तर चांगल्या प्रकारचं तुमचं अगदी चहा, नाश्ता, जेवण या सगळ्या गोष्टी गावातील सर्वच सरपंच साहेबापासून ते आपले सर्व शिक्षक वर्ग, उपसरपंच, सरपंच असतील, सगळ्यांनी चांगल्या प्रकारचं या ठिकाणी योगदान देऊन आपल्या सर्वांचं या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आदरातिथ्य केलेलं आहे. आणि आपण सा-, सांगितल्याप्रमाणे त्यांच्या मताप्रमाणे आपण या गावातील शाळा असेल, रस्ते असतील, आरोग्य केंद्र असेल, लक्ष्मी मंदिर असेल, स्मशानभूमी असेल, त्याचबरोबर वनराई बंधारा, या सगळ्या गोष्टींमध्ये आपण त्या ठिकाणी श्रमसंस्कार शिबिर एक चांगल्या प्रकारचं पार पाडलेलं आहे.
आणि हे दोन दिवसाचं आपलं एन एस एसचं जे शिबिर आहे ते शिबिर अतिशय उत्कृष्ट प्रकारे पार पाडलेलं आहे तुमच्या चेहऱ्यावरून आणि या गावकऱ्यांनी सांगितलेला अनुभव जो आहे त्यावरून दिसतंय. दुसरी गोष्ट, या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे हे केंद्र प्रमुख कोले सरांनी. इथंच सहकार्य केलेलं नाही तर के सरांचा मी आणखी एक विषय सांगू शकतो की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन याच्यासाठी सर त्या ठिकाणी केंद्र प्रमुख म्हणून परीक्षक म्हणून आलेले होते आणि त्या ठिकाणी आपल्याला काही छोटीसं म्हणजे थोडंसं मार्गदर्शन पण त्यांनी चांगल्या प्रकारचं केलं की पुढे तर काय विचारू शकते आणि काय पाहू शकते याबद्दल सुद्धा सरांनी चांगल्या मार्ग मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं. त्याबद्दल मी सरांचं मनपूर्वक हार्दिक आभार मानतो. विद्यार्थी मित्रांनो, हे श्रमदान जे शिबिर आहे, एन एस एसचा जो हेतू आहे तो हेतू आज इथं मला तुम्ही केलेले जे श्रमदान जे आहे यातून चांगल्या प्रकारचं पार पडलेलं दिसतं की आमचे काही विद्यार्थी असे आहेत त्या विद्यार्थ्यांकडनं अपेक्षा नव्हती पण त्यांनी पण चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. म्हणजे निश्चितच आपल्यातले एक चांगल्या प्रकारचे गुण आणि चांगले गुण निर्माण होण्यासाठीच हे एन एस एस या ठिकाणी जे उद्देश आहे तो उद्देश चांगल्या प्रकारचा सफल झाला हे दिसून येतं. आणि माझ्या मी ज्या ऑब्झर्वेशन केल्यानंतर असं दिसून येतं की निश्चितच तुम्ही भविष्य काळामध्ये तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचं श्रमदान करण्याचं योग येईल.
सर तसेच दत्तात्रय भांगे आणि शिवरकर मॅडम यांचेही मनापासून आभार. नवनाथ कांबळे सर, गंगाधर चव्हाण सर व मसूद सर यांचे महाविद्यालयाच्या वतीने आभार. तसेच श्रमसंस्कार शिबिरातील सर्व शिक्षक व आमचे उत्स्फूर्त स्वयंसेवक यांचेही मनापासून आभार. अध्यक्षांच्या पूर्वपरवानगीने हा कार्यक्रम इथेच संपला आहे.
ए, त्या मुली राहिल्या बघा, त्या मुली राहिल्या. ए, त्या पुरी डाक मार ग. ए,
नाही बघितलं सगळं. ए एक कोयतं रे, ए चार कोयते आहेत का बघा.
हे चल चल चल.
उद्या येताना टी शर्ट सगळ्यांनी घेऊन या.
ए, थांबा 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 थांब, तिकडे जायचं. फक्त चार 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 चार.